Taluka Akkalkot, Mundewadi road. 5 packet. ಎಷ್ಟು ಪ್ಯಾಕೆಟು?
5.
ಐದು ಪ್ಯಾಕೆಟ್ ಅಲ್ಲ? ಎಷ್ಟು ಹೋಗ್ಯದ? नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, सोलापूर कांदा मार्केट ब्लॉग या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर. तर मित्रांनो, शेतकरी आलेले आहेत, त्यांचा आत्ताच कांद्याचा लिलाव झालेला आहे.
मित्रांनो.
त्यांचे दोन प्रकारचे कांदे होते. एका कांद्याला त्यांना प्रति क्विंटल 2500 आणि एका कांद्याला 1000 रुपये असा भाव मिळाला. 250, 2500.
2500.
ಓಕೆ, ಅಂದರೆ ಒಂದು ಪ್ಯಾಕೆಟ್ಗೆ 2500 ಅಲ್ಲ?
ಇಲ್ರಿ, ಕ್ವಿಂಟಲ್ 2500 ರೀ.
ಹಾಂ, 1 ಕ್ವಿಂಟಲ್, 1 ಕ್ವಿಂಟಲ್ಗೆ 2500.
ಹಾಂ, 2500. ಇದು ಒಂದು ಕ್ವಿಂಟಲ್ಗೆ 1000 ರೂಪಾಯಿ ರೀ.
ಎಷ್ಟು ಅಂದ್ರೆ 5 ಪ್ಯಾಕೆಟು. ಇದು
ಇದು ಒಂದು ಕ್ವಿಂಟಲ್ಗೆ 1000 ರೂಪಾಯಿ ರೀ.
1 ಕ್ವಿಂಟಲ್ 1000.
ಅದಂದ್ರೆ 5 500 ಒಂದು ಪ್ಯಾಕೆಟ್ ಬಿತ್ತಿರೋದು.
ಎರಡು ಪ್ಯಾಕೆಟ್ ಅದು.
ಹಾಂ ರೀ.
हे बघा मित्रांनो, या ठिकाणी जे कांद्यावर 2 नंबर असं लिहिलं आहे ना, तो कांदा 1000 रुपयांनी गेलेला आहे आणि जो पोत्यावर 5 असं लिहिलेला आहे तो कांदा 2500 गेले. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा कांदा कधी येणार आहे, या महिन्यात का पुढच्या महिन्यात? तर असेच भाव जाणून घेण्यासाठी, कांद्याचे ताजे अपडेट भाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.